इथल्या नारायण आणि नारायणी तत्वाला माझा नमस्कार. मी डॉक्टर ऋता देशमुख खापर्डे. डॉक्टर प्रभाकर देशमुख शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या अंतर्गत आपण आराधना ध्यान समूहाद्वारे एक तेजोवलय नावाची एक क्रिया शिकणार आहोत. याचं निसर्गातूनच आपल्याला एक सूचना येते आणि तसं असं झालं की कबुतरांनी रांगोळी जवळजवळ 3-4दा विस्कटून टाकली. म्हणजे पुडके होते ते एक वेगवेगळे रंग रोज त्याचे पायरीवर सांडवत होते. फुलपाखरं यायची, ती काहीतरी संदेश द्यायची. झाडांमधून काहीतरी झाडांच्या जेव्हा झाडांजवळ जात होती तर त्याची पानं आपोआप अशी हलायची. निसर्गातून तुम्हाला एक एक गोष्ट कळत असते आणि जेव्हा ध्यानाच्या माध्यमातून बाबाजींशी कनेक्ट झाली तेव्हा बाबाजींनी सांगितलं की जे ज्ञान तुला द्यायचंय ती देण्याची वेळ आली आहे. आणि म्हणून आज आपण ही तेजोवलय जी प्रक्रिया आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. लाखो रुपये खर्च करून सुद्धा मिळणार नाही अशी ही प्रोसेस आहे मास्टर्स. आपण आपल्या समूहाचे एक उद्दिष्ट आहे, एक वैशिष्ट्य आहे की आपण म्हणजे अगदी 100% देण्याचा प्रयत्न करतो. इथे काहीही लपवत नाही. याच्या आधी 2 प्रक्रिया आपण घेतलेल्या होत्या, एक अपर्णा आणि दुसरी वैदेही. आणि याच्यातून एक लक्षात आलं की इथल्या ज्या आपल्या माता भगिनी आहेत त्यांना एकही कॅल्शियमची गोळी घ्यावी लागत नाही. सगळ्या ठणठणीत आहेत आणि त्या स्वतःच्या स्वतःला हील करू शकतात. 25 ते 30 ऑपरेशन्स आपल्या समूहात टळलेले आहेत. याचे अनेक गोष्टी आहेत, कारण आहेत आणि या ज्या क्रिया आहेत या अतिशय महत्त्वाच्या असतात. मध्यंतरी आणखीन एक डोळ्यांवर आपण शस्त्रक्रिया घेतली होती. ज्यांचे काचबिंदू होते त्यांचेही गेले, ज्यांचे मोतीबिंदू होते त्यांचेही गेले. काहींच्या डोळ्यांना धारा लागायच्या, डोळ्याला चुरचुरायचं, तर अशा सुद्धा गोष्टी या शस्त्रक्रियेद्वारे गेल्या. तर अगदी दोन्ही हातांनी 100% देण्याचा आपला प्रयत्न असतो, प्रयास असतो. आपण काय करणार आहोत किंवा काय शिकणार आहोत, तर अनेक कॉर्ड्स आपल्याशी आपल्या सोबत गुंतलेले असतात. तर हे कॉर्ड्स एका सायंटिफिक प्रोसेसच्या द्वारे सगळे काढल्या जातील. त्याच्यानंतर आपला आभामंडळ आपण स्वच्छता करणारच आहोत, पण चक्र कसे स्वच्छ करायचे ही गोष्ट, ही एक अद्भुत गोष्ट आहे, ही आपण या प्रोसेसद्वारे शिकणार आहोत. आता ही जी गोष्ट आहे, जे लोक ध्यानी नाही ते सुद्धा या क्रियेत सामील होऊ शकतात.
याच्यासाठी कारण काहींची प्रकृती अतिशय खालवलेली असते, म्हणजे त्याच्यात उत्तरच मिळत नाही की असं माझं का होतं, मला सारखं कमरेचं दुखणं का होतंय, सारखे माझे गुडघे का दुखतात आहे, स्पाईनमध्ये का त्रास आहे, थायरॉइड का झालाय, याच्यासाठी ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. ज्यांची प्रकृती खराब आहे, ज्यांच्यामध्ये काही व्यसनं आहेत, काहींना तंबाखू खाण्याची सवय असते, काही ड्रिंक्स घेतात, ती सुद्धा मंडळी याच्यासाठी तुम्ही जॉईन होऊ शकता, हा कोर्स तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर घरात सारख्या कुरबुरी होतात, का होतात आहे, त्याच्यासाठी आपण आणखीन काय शिकणार आहोत हा सुद्धा भाग आपण घेणार आहोत. ज्यांना लग्न करायचंय पण लग्न जुळत नाहीये त्यांनी अगदी अवश्य हा कोर्स करावा. ज्या सुना मुली बाळांसाठी प्लॅनिंग करतात की आपल्याला बाळ व्हावं आणि कुठेतरी अशा अनेक अडचणी येतात आहे शरीरात, त्यांनी सुद्धा हा कोर्स करावा. आपण निरोगी कसं राहावं हे याच्यातून शिकणार आहोत. याचं एक सांगते, जे आपल्याला आता डॉक्टरची बिलं भरावी लागतात, अनेकांच्या घरी हजारो लाखो रुपये अजूनही डॉक्टरवर दिले जातात, हो की नाही? तुम्ही मला एक अंगठे दाखवा आणि सांगा, दिले जातात. तर त्यांनी या कोर्सला जरूर यावं. याच्यासाठी तुम्ही ध्यानी आहात, तुम्ही या क्रिया केल्या आहेत, 21 दिवसाचं शिबिर केल्या वगैरे काही काही गरज नाही, फक्त ही क्रिया शिकून घ्यावी. याचे रेकॉर्डिंग्स आपण देत नाही. 100% मात्र हे सगळं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलं जाईल. एक वही पेन एवढीच गरज आहे आणि आपण व्हिडिओ सगळ्यांचे उघडे राहतील, कोणीही व्हिडिओ बंद करणार नाही, कारण 100% दिल्या जातं आणि तुम्ही खिडकी बंद करून बसता, तुमच्यापर्यंत किती येईल हे मग मी सांगू शकत नाही. तर सगळ्यांना विनंती आहे की 100% घ्या, फक्त तयार राहा, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला तारीखही कळलेली आहे. तर ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत गुरुदादा पण एका पोस्टरच्या माध्यमातून पोहोचवतील. मला आता याच्या आधी आपण ज्या 2 क्रिया घेतल्या होत्या आणि डोळ्यांवर शस्त्रक्रिया घेतल्या होत्या त्याचे अनुभव तुम्ही कृपा करून पटकन हँड रेज करा आणि आपले आपले अनुभव सांगा. जेव्हा तुम्ही अनुभव सांगता तेव्हा तुम्हाला आणखीन मिळतं, हे मात्र लक्षात ठेवा मास्टर्स. ते लपवून ठेवू नका. तुम्ही लपवून ठेवलं की तुम्हाला ती द्वारं हृदयाची तुमची बंद राहतात, कवाड बंद राहतात. पटापट आपले हँड रेज करा आणि बोला. दीपालीताई जरा बघा प्लीज. हा, माधवी मंदाकिनीताई बैरागी यांचं ऑपरेशन ठरलं होतं पण ते ऑपरेशन रद्द झालं, बरोबर ना? बोला तुम्ही 2 मिनिटात.
हा, रद्द झालेलं आहे जरा, आणि आता मला जरा बरं वाटतं पाठीचं, आणि असं आधार दिल्यासारखा होतोय माझ्या हातात कमरेला.
बेल्ट नाही लावला तरी असा आधार वाटतो.
बरोबर. एक मेजर ऑपरेशन मिसेस बैरागींचं ठरलं होतं आणि त्यांचं ते टळलं.
हा. हो. आणि डोळ्यात जरा थोडं त्याच्याने पण फरक वाटला जरा मला.
हां.
आणि जर तसं जर काही वाटलं ना तर औषधे ते टाकते मी, एकदम क्लिअर होतं.
बरं.
Thank you.
Kusum मावशी नमस्कार.
माझ्या खांद्याचं ऑपरेशन सांगितलं होतं, ते टळलं. म्हणजे हात वर होत नव्हता, खाली होत नव्हता, तो व्यवस्थित झाला. तसंच डोळ्यामध्ये डावीकडून पापुद्रा असा पुढे पुढे येत होता, तो आपोआप आता येतच नाही. म्हणजे डोळ्याचं पण चांगलं झालं, खांद्याचं पण चांगलं झालं. आणि गुडघे दुखत होते, गुडघ्यावरचं एक्सरसाइज ताईंनी घेतल्यापासून जरा कमी दुखतात. त्याच्यामुळं मी आता प्रवास करून पण 8-10 दिवस आलेली आहे. मला प्रवास करता आला, अर्थात रोहिणीने धरून धरून नेलं, पण गुडघ्यावरचा हे खूप छान झालं, पाठीचं दुखणं पण कमी झालं. मला या तिन्ही क्रिया पासून खूप फायदा झाला. आभारी आहे. कोटी कोटी प्रणाम ऋताताई तुम्हाला, अनघा ताईंना पण.
माझी मुलगी खूप आजारी होती, तर त्याच्यात मला खूप पॉझिटिव्ह थिंकिंग पण इकडनं ऋताताईंकडून मिळत होत्या. आणि त्या मी 40 दिवसाची हॉस्पिटलला जाऊन येऊन सगळं करून मी 40 दिवस माझी मुलगी खूप सिरियस होती, मला त्याचा खूप मोठा हे मिळालेला, इतका छान मिळालेला की ती त्याच्यातून उठून घरी येईल असं आम्हाला कोणालाही वाटत नव्हतं. तो मला मोठा अगदी सगळ्यात हे मिळाला. सेकंड टाइम जेव्हा आपली वैद्यक्रिया झाली, त्या वैद्यक्रियेमध्ये मला सगळ्या पॉझिटिव्ह थिंक आत्तापर्यंत मिळाल्या. मी आता एवढी सक्षम झाली की मी एकटी विमानाने मेलबर्नपर्यंत एकटी प्रवास करू शकली. इतका सुंदर मला ह्या सगळ्या गोष्टीतून साध्य झालेलं आहे. म्हणजे मी सांगू जास्त शब्दात सांगू नाही शकत, पण अतिशय प्रचंड फायदा ह्या सगळ्या क्रियेमधून होतो. ही तिसरी क्रिया होता ते ज्या घेणार आहे ती इतकी सुंदरच असेल की त्याच्याबद्दल आम्हाला अजूनपर्यंत म्हणायलाच नको की आता ह्याच्यात काय आपल्याला देणार आहेत वेगळं, नाही. ते इतकं सुंदर असेल की ते अजूनही काही वेगळं आपल्याला देऊन जाईल. आणि म्हणजे सांगू नाही सांगू, खूप सुंदर, खूप सुंदर. ऋताताई नमस्कार.
शोभाताई बोला.
आत्मवंदन ताई. नेत्रांजन क्रियेने तर खूपच छान अनुभव आला. खूप दिवसांपासून असं डोळ्यामध्ये काहीतरी गेल्यासारखं वाटायचं, म्हणजे सतत असं हे व्हायचं, टोचल्यासारखं. पण ह्या नेत्रांजन क्रियेने नंतर खूप असे सगळे डोळे एकदम क्लीन वाटले. त्याच्यानंतर छान असं कधी म्हणजे ते निघूनच गेलं पूर्ण. त्याच्यानंतर वैदेही क्रिया तर ती मी रोज चालूच ठेवलेली, त्यामुळे असं घरातलं वातावरण एकदम छान राहतं, पॉझिटिव्ह एनर्जी खूप जाणवते, दिवसभर असं प्रसन्न वाटतं. आपण पण खूप छान अनुभव आले. धन्यवाद ताई. सर्वांनी जरूर तेजोवलयचा अनुभव घ्यावा.
दीपाली.
नमस्कार ताई, सगळ्यांना नमस्कार. मी दोन क्रियांचा लाभ घेतला, एक वैदेही क्रिया आणि त्याच्यानंतर नेत्रांजन क्रिया. वैदेही क्रियेनंतर मला बरेचसे फरक जाणवायला लागले. मुख्यतः कसं असतं, आपल्या आयुष्यात असतात प्रचंड त्रास असतात, खूप काही असतं आणि आपल्याला आपल्या मनाला सतत ते जाणवत राहतं. पण एक झालं की वैदेही क्रियेनंतर ती जी मनाची अस्थिरता होती ती दूर झाली आणि सतत असं वाटत राहिलं आणि वाटतं अजूनही, आणि मी अजूनही वैदेही क्रिया करते रोज, की आपल्याभोवती एक वलय निर्माण होतच आणि कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी आपल्या ऑरामध्ये प्रवेश नाही करू शकत, हे जाणवतं, अगदी रोज जाणवतं. आणि असतातच सतत आपल्या आजूबाजूला अशी माणसं असतात, पण नाही आपल्या ऑरामध्ये ती येऊ शकत. दुसरं म्हणजे जेव्हा नेत्रांजन क्रिया केली त्याच्या आधी मला डॉक्टरांनी असं सांगितलं होतं की मला ग्लॉकोमा म्हणजे काचबिंदू होण्याची शक्यता आहे. मला खूप त्रास होत होता डोळ्यांचा. मी ताईंना तसं सांगितलं. मग त्याच्यानंतर नेत्रांजन क्रिया झाली, त्याच्यानंतर मला खूप खूप फरक जाणवला आणि आजही जाणवतं. म्हणजे मला इतका विकनेस होता डोळ्यांमध्ये, तो आता सगळा निघून गेलाय. आणि मी रोज प्रयत्न करते की ते करायचा, करतेच मी ते रोज. आणि मी नंतर पुन्हा डॉक्टरांकडे जाऊन आले. डॉक्टरांनी सांगितलं की नाही, आता अशी काहीही शक्यता नाही, काचबिंदू काय मोतीबिंदू काय काहीच होण्याची शक्यता नाही आणि माझे डोळे चांगले आहेत. Thank you ताई, thank you so much.
Mamata बोल. ममता.
नमस्कार ताई. तिन्ही क्रिया एकदम सुंदर होत्या. अपर्णा क्रियेचा तर फायदा मला प्रेग्नन्सीमध्ये पण झाला, त्याचा खूप उपयोग झाला. तर टायमामुळे मी नाही कंटिन्यू करू शकली, पण तरी सुद्धा त्याचा फायदा मला खूप झाला प्रेग्नन्सीमध्ये. त्याच्यानंतर आपण वैदेही क्रिया केले, तर ताई म्हणाली तसंच ऍक्च्युली त्याने ना खूप पॉझिटिव्ह राहतो आपण सारखे सतत वैदेही क्रियेने, आणि ओव्हरऑलच त्याचा एकदम वेगळा इफेक्ट आहे. म्हणजे तो शब्दात नाही मांडतायत प्रत्येक वेळी, पण तो आपल्याला जाणवत असतो. आपण जर केला तर त्याचा इफेक्ट आपल्यावर नक्की होतो. आणि तिसरा नेत्रंजन क्रिया, त्याचा तर म्हणजे मला पण असं झालं की मला मोबाईल वगैरे जवळचा चष्मा आहे, which is unbelievable की एवढ्या लवकर, पण मला लांबचं खूप लांबपर्यंत चांगलं दिसतं. पण तरी सुद्धा मला पहिले मोबाईल पण म्हणजे आता मध्ये असं झालं होतं की मला मोबाईल नॉर्मल असं मेसेज आला तर मी असं वाचू नव्हती शकत, मला चष्मा लावलाय. पण आता मी तो वाचू शकते. म्हणजे बऱ्यापैकी यूज कमी आहे चष्म्याचा माझा, आणि मला मी हॅबिटेड नाहीये की मला सारखा चष्मा लावून बसायची आणि ते तरी सुद्धा, पण ते त्या क्रियेनंतर एवढा चांगला इफेक्ट आलाय डोळ्यावरती की मला चष्मा लावायचीच गरज वाटत नाही. म्हणजे कधीतरीच मी अगदी खूप वेळ बसणार आहे आता लॅपटॉपवर, मग मला बसायचंय लावायचंय म्हणून मी तो लावते, पण अदरवाईज खरंच लागत नाही. तर ह्या सगळ्या क्रिया अतिशय सुंदर आहे. आणि खरंच मला आणि अजून एक गोष्ट मला शेअर करायला आवडेल की ह्या क्रियांनंतर जसं ताई म्हणतात तसं आपल्याला खरंच गोळ्या औषधं घेणं कमी होतं. बाय मिस्टेकली माझ्याकडनं असं झालं की माझी थायरॉइडची गोळी एक्सपायर झाली 2 महिन्यापूर्वी आणि मी बघितली नाही आणि मी गोळी घेतेय. <laughs> सॉरी, मी हे सांगते सगळ्यांना, मला चुकीची गोष्ट आहे खरी, पण तरी सुद्धा माझा रिपोर्ट नॉर्मलच आला. म्हणजे त्या डॉक्टरांनी मला बोलले की अरे तुझा रिपोर्ट नॉर्मल आलाय, पण तरी तू तुझी एक्सपायर गोळी, म्हणजे ह्याचा अर्थ की खरंच ह्याचा इफेक्ट इतका छान होतो की औषध घेतोय तरी सुद्धा आपला रिपोर्ट नॉर्मल आला पूर्ण. आणि माझे बाकी सगळे रिपोर्ट म्हणजे इतर पण आपण करतो प्रेग्नन्सी नंतर, ते इतके चांगले आलेत आणि प्रत्येक वेळी तो रिपोर्ट इम्प्रूव्ह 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 होऊनच येतोय. तर अतिशय उत्तम क्रिया आहे आणि खरंच जर सगळ्यांना जमत असेल आणि सगळ्यांना होत असेल तर नक्की ही क्रिया करा, नक्की तुम्हाला त्याचा इफेक्ट पॉझिटिव्हच मिळेल, 1% पण निगेटिव्ह इफेक्ट मिळणार नाही, अशी माझी नम्र विनंती आहे सगळ्यांना.
वनिता आत्या बोला.
हॅलो. हां, नमस्कार ऋताताई. हां, मलाही अपर्णा क्रियेचा पण अतिशय चांगला अनुभव आला आणि त्या अपर्णा क्रिया केल्यानंतर माझ्यामध्ये अधिकच सक्षमता आली आणि कुठल्याही गोष्टीची जी पहिली भीती वाटायची ना ती पूर्णपणे कमी झाली आणि आम्ही खरंच आता पॉझिटिव्हच विचार करतोय. आणखी वैदिक क्रियामुळे तर माझा ना बीपी मधल्या काळात परत थोडासा कमी जास्त होत होता आणि 2 गोळ्या डॉक्टरनी सांगितल्या होत्या, त्या आता एक गोळी मी परत चालू केली आहे. थोड्याच दिवसासाठी बंद केली होती, पण आता माझी एकच गोळी आहे आणि आता माझा बीपी खूपच आता नॉर्मल आणि व्यवस्थित आहे आणि एकदम तो प्रॉब्लेम माझा खूपच चांगल्या प्रकारे सॉल्व्ह झाला. आणि नेत्रांजन क्रियेमध्ये मला माझे पूर्वी डोळे खूप चुरचुर जायचे, आणखीन डोळ्यातून पाणी वगैरे येत होतं, तर आता तेही कमी झालं आणि ते नेत्रांजन क्रियेमुळे ना मला एकदम नंतर खूप क्लिअर असं दिसत होतं आणि त्याच्यानंतर आता खूपच छान डोळ्याचा तो प्रॉब्लेमही पूर्ण निघून गेला माझा.
आणि अतिशय आम्हाला चांगलं ताई अनुभव आहे आणि तेजोवलय क्रिया जी तुम्ही घेणार आहात ना त्यासाठी आम्ही तयार आहोत ताई. खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या ध्यानाच्या ह्या सेशन पासून आम्हाला खूपच आनंद मिळतोय आणि आमचं संपूर्ण लाईफ बदललेलं आहे. इतकं छान आम्हाला अनुभव आलेले आहेत. धन्यवाद ताई.
शुभांगीताई बोला. शुभांगीताई.
हा बोला. मग खरं म्हटलं माझे डोळे तर अगदी जड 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 वाटायचे. 4 दिवस तर मला कसं तरीच व्हायचं. ते आता पहिल्यापेक्षा जरा बरं वाटतंय डोळ्याची क्रिया घेतल्यापासून. त्याशिवाय अंग नुसतं जड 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 व्हायचं. मी अंथरुणावरून उठू की नको असं वाटायचं. ते पण आता मला पहिल्यापेक्षा जरा बरं आहे. मी तर काही नवीनच आहे सध्या. <laughs> 5-6 महिने झालेत मला.
मी बोलते. ताईंचं तर म्हणजे ताई वेगवेगळ्या व्यक्तींना पण आणतात. वैदेही क्रिया आणि अपर्णा क्रियेचा आता मला खूपच फायदा झाला. माझे फायब्रॉइड होते, फायब्रॉइड माझे पूर्ण आता मला म्हणजे अजिबातच नाहीये, पूर्ण माझे गेलेले आहेत. आणि इतका ऑरा लेवल एवढा चांगला होता. मी आता अंदमानला गेलेली, तिथे मला कुठेही काहीही त्रास झाला नाही. म्हणजे मी आईला घेऊन गेली, एवढ्या म्हणजे कठीण प्रवास होता तो, म्हणजे त्या गुहेमध्ये जाण्यासाठी, पण एवढ्या व्यवस्थित गेली आणि व्यवस्थित आली ना, म्हणजे खूपच त्याचा परिणाम झालेला आहे माझ्यावर. आणि इतकं छान प्रवास होऊन त्या अपर्णा आणि वैदेही क्रियेचा परिणाम झाला. मी नेत्रांजनला नव्हती, त्यामुळे त्याचा अनुभव मला नाहीये, पण ह्या क्रियेचा मला खूप फायदा झालाय. आणि दुसरं म्हणजे ताई वेगवेगळ्या व्यक्त्यांना पण आणतात, त्यांच्याकडून पण आपल्याला जे ज्ञान मिळतं ते पण खूप आहे आपल्यासाठी. तर त्यांच्यासाठी ताई इतके प्रयत्न करतात की आपल्यापर्यंत ते नॉलेज आणि ते हे मिळावं ह्याच्यासाठी त्या खूप मेहनत घेतात. त्यामुळे त्यांचे खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. अनुपमा ताई बोला.
नमस्कार ताई. मला या क्रियांचा म्हणजे की असं जाणते अजाणतेपणे आपलं जीवन हा संघर्ष आहे, पण मी मनाने इतकी खंबीर झाले आणि कणखर झाले की कुठल्याही परिस्थितीत मी अगदी आणि कळत नकळत त्याचे खूप फायदे होतात. आणि जे ताई वक्ते आणि जसं रोहिणीताई म्हणाल्या, जे मार्गदर्शन पत्र आम्हाला जो काही मेवा मिळतो, जे काही आम्हाला पंचपक्वान्न मिळतात आणि ताईंकडून आणि अनघाताईंकडून, त्याचा शरीरावर आणि मनावर इतका खोलवर परिणाम होतो की जगणं सुसह्य आणि स्थिरता आहे. तर खूप खूप धन्यवाद ताई, जरूर घ्या, आम्ही वाट बघत आहोत तेजोवलयसाठी.
नमस्कार ताई आणि सर्वांना नमस्कार. अनुपमा ताईंनी आता जे सांगितलं त्याला मी पूर्ण सहमत आहे. आमच्या घरात सुद्धा म्हणजे पूर्वी काही जण निगेटिव्ह होते, तर आता सगळेच जण पॉझिटिव्ह झालेले आहेत. थिंकिंग पॉझिटिव्ह, आणि त्यामुळे सगळ्यांचं म्हणजे घरात एकूण संपूर्ण आनंदी वातावरण आहे. अपर्णा क्रिया, वैदेही क्रिया ह्याच्यामुळे तर आणखीनच त्याच्यात असं म्हणजे ऍडिशन झालं, भर पडली, पॉझिटिव्ह एनर्जी आणखी वाढली. आणि म्हणजे आमच्या घरात बहुतेक चौघांपैकी तिघांनी केलेली आहे वैदेही क्रिया, आणि अपर्णा क्रियेच्या वेळेला मी एकटीच होते, पण अपर्णा क्रियेचेही मला फार छान अनुभव आले. म्हणजे मुख्य म्हणजे एनर्जी, पॉझिटिव्ह एनर्जी मिळत राहिली आणि त्याच्यामुळे दीपाली त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे ऑरा आपला हे होत, प्रोटेक्ट होत राहिला. अपर्णा क्रियेच्या वेळेलाच हे जाणवलं की आपला ऑरा प्रोटेक्ट होतोय म्हणून, संरक्षण मिळतंय त्याला. आणि वैदेही क्रियेने आणखी त्यात भर पडली. तर अशा खूप अद्भुत क्रिया ताई घेतात आणि त्याचा आपल्याला सगळ्यांना खूप फायदा होतो. आपल्याला नुसतं एकट्यालाच नाही तर आपल्या पूर्ण घरामध्ये ते वातावरण चांगलं निर्माण होतं आणि त्यामुळे सगळ्यांनी ह्या तेजोवलय क्रियेमध्ये जास्तीत जास्त संख्येने भाग घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.
नमस्कार ताई. म्हणजे असे कोणते अनुभव सांगायचे आणि किती सांगायचे असा प्रश्न आहे हा. आणि बऱ्याचदा सगळेजण बोलत नसतील ते मे बी त्याचमुळे असेल की त्यांना काय काय सांगू असं होत असेल. खूप एकतर ह्या ज्या सगळ्या क्रिया होतात त्याच्याने आमच्यामध्ये खूप पॉझिटिव्हिटी येते. आम्हाला लक्षात येतं की आपल्या आजूबाजूला काय होतंय आणि आपण किती ते सजग असलं पाहिजे. अनघाताई नेहमी सांगत असते सजग राहत जा, ध्यानात सुद्धा सजग राहत जा. तसं आता आम्ही ध्यानात आणि आजूबाजूलाही सजग असतो. वैदेही क्रिया मी केली होती आणि त्यानंतर मला बदल असे जाणवले की मी म्हणजे एक असतं ना की आपण थोडंसं स्वतःबद्दल पॉझिटिव्ह, स्वतःबद्दल सेल्फ कॉन्फिडन्स, तो जो कुठे माझा गेला होता तो मला त्यानंतर खूप जास्त जाणवला. अपर्णा क्रियामध्ये पण मला म्हणजे माहिती नाही कोणते बदल झाले असतील, कारण मला तेवढे लक्षात आले नाही. पण मला त्याच्यानंतरही खूप शांतता आणि असं प्रसन्नता वाटत होते. घरातलं वातावरण हा नेहमी चेंज होत गेलं आणि आता असं झालंय की घरात कोणीही कसंही व्यक्त जरी होत असेल आपल्याशी तरी आपण मात्र फार शांत असतो. आपण अगदीच म्हणजे हा बदल मला स्वतःला इतका जाणवतो की समोरच्याने कोणतीही रिॲक्शन दिली तरी मी मात्र शांत आहे. म्हणजे इव्हन आणि अजून एक की मला नोकरी मिळाली ह्या दरम्यानच आणि तेथेही मला भरपूर गोष्टी अशा की मला समोरची व्यक्तीला सिलेक्शन करता वेळेस माझ्या लक्षात येतं की हिच्यापासून आपल्याला काय पॉझिटिव्ह मिळणार आहे. आपल्या कंपनीशी रिलेटेड जरी असेल तरी पण मला स्वतःमध्ये ह्या व्यक्तीकडून काय शिकायला मिळणार आहे हे खूप म्हणजे प्रखरतेने जाणवतं मला. आणि असे खूप छान छान अनुभव येत असतात. ताईंनी जितके सगळे पाहुणे मंडळी आणली होती ती पण खूप सुंदर बोलतात. कधी कधी अटेंड करतो सेशन, कधी करत नाही ताई, त्याबद्दल खूप सॉरी.
पण एकंदरच आहे ना खूप छान बदल आहेत. म्हणजे मला स्वतःमध्ये तर खूपच छान बदल आहेत आणि मला नक्कीच माहिती आहे की या सगळ्यांमध्येच चांगले बदल आहेत. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद ताई.
श्रद्धाताई.
नमस्कार. सर्वांना नमस्कार. अनघाताई आणि ऋताताई. मला अपर्णा क्रिया, वैदेही क्रिया आणि नेत्रांजन क्रिया तिन्ही क्रियांचा खूप छान फायदा झाला. आणि त्या व्यतिरिक्त ह्या क्रिया तर आहेतच, पण त्या व्यतिरिक्त जे नेहमीच आपलं ध्यान आहे, ज्ञान आहे, त्यातूनही खूप काही गोष्टी शिकायला मिळाल्या आणि पॉझिटिव्ह एनर्जी खूपच असते आजूबाजूला. निगेटिव्ह एनर्जीपासून कसं आपण आपला बचाव करून घ्यायला हवा किंवा करू शकतो हे शिकायला मिळाल्यामुळे नेहमी आपण पॉझिटिव्हच राहतो. मला सांगायला आवडेल की माझी कोलेस्ट्रॉलची गोळी बंद झाली, कंप्लीट बंद. आणि बीपीची गोळी माझ्या 2 होत्या, म्हणजे सकाळी आणि रात्री. तर आता माझी एकच आहे सकाळी. <clears throat> तर हा मला एक छान अनुभव आला. आणि असाच ज्या काही गोष्टी घेतात ताई, दोघी ताई, त्याचा सगळ्यांना नक्कीच छानच फायदा होतो. असं क्रियेमधूनच नाही तर म्हणजे अदरही जेही रोजचंही जे ध्यान आहे, म्हणजे चक्र स्वच्छ करून घेण्यामागचं जे आहे, चक्र स्वच्छ करून घेतल्यामुळे देखील खूप खूप फरक जाणवतो. जसं मी पहिल्यापासून नेहमी सांगते माझ्या ह्याच्यातून की मला नेहमी पाठीला फार हे व्हायचं असं, पाठ भरल्यासारखी वगैरे अशी नेहमी असायची माझी. पण आता मला ते अजिबात नाही, अगदी एकदम व्यवस्थित मी काम करू शकते. कुठेही जाणं असेल तर मी अगदी सेल्फ कॉन्फिडन्स वाढला, त्यामुळे आरामात आपण जाऊ शकतो. जसं रोहिणी ताईंनी सांगितलं, प्रवास कोणताही असो, लांबचा जवळचा. आणि नेत्रांजन क्रियेमध्ये जे काही क्रिया घेतली तर मेंदूवर पण खूप छान फरक जाणवला. तसंच मध्यंतरी एक आणखी क्रिया घेतली होती आपली ताईंनी, तेव्हा त्या शस्त्रक्रिया होत्या, तेव्हा देखील खूप छान मला अनुभव आला होता, तेव्हा मी तो शेअर केला होता. आणि नेत्रांजन क्रियेचं म्हणाल तर चष्मा जो कायम लावायला लागायचा ना, आता तुम्ही पण देखील बघत असाल मला नेहमी, मी कधीतरीच असं चष्मा लावते जेव्हा आपलं ध्यान हे चालू असतं तेव्हा, पण शक्यतो मला नाही लावावं लागत. तर हा देखील मला हे खूप छान त्याचा अनुभव आला. तर नक्कीच ज्याही क्रिया ताई घेतात त्या आपल्यासाठी चांगल्याच असतात, त्याच्यासाठी ते स्वतः परिश्रम खूप घेत असतात. तर सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा असं मला देखील वाटतं. मी घेणारच. Thank you.
Vaishali.
हा हा.
हा.
आत्मवंदन ताई, खूप खूप कोटी कोटी धन्यवाद. खूप छान. मला डोळ्यांमध्ये दोन्ही क्रियांना होते मी आणि मला खूप अनुभव आहे. आणि आता सुद्धा म्हणजे माझं गर्भपिशवीचा त्रास आहे, ते एकदा मी ताईने सांगितलं होतं मेसेज टाकून. आता माझं मन मानत नाहीये. ताईने मी म्हणजे सर्व सांगतात गर्भपिशवी काढायला, पण ताईंना मी बोली मी माझ्या ताईंना विचारते आणि नंतर मी हे करते. मग ताईंनी सांगितलं की हे नको करू, चांगलं आहे, डोळ्यांना पण खूप हे आहे.
निकम ताई.
ताई मला विचारायचं होतं की आम्ही आधीच्या दोन क्रिया केलेल्या नाहीयेत, म्हणजे मी आता नवीन आहे, 7-8 महिने झालं, तर ही क्रिया करायला म्हणजे जमेल का आम्हाला?
सगळ्यांना जमणार आहे ते. जे इव्हन ध्यानी नाही आहेत त्यांना सुद्धा येऊन ह्या गोष्टी शिकता येईल. आणि एक आहे की आपण पुन्हा पुन्हा म्हणजे परत परत या क्रिया घेत नाही, की जेव्हा घेतो ना तेव्हा सगळ्यांना 100% देऊन मोकळं होतो. सूचना मिळाली तरच आपल्याला ती घेता येते. कारण आता याची सूचना मला अशी मिळाली की हिंदीतून पण घे, म्हणजे जे हिंदी बांधव आहेत ते त्यांना मराठी समजत नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा घे, अशी आज सकाळी सूचना मिळाली. तर जशी सूचना असेल तसं आपण काम करतो. ही क्रिया सगळ्यांसाठी आहे. ज्यांना व्यसन आहे त्यांच्यापर्यंत सुद्धा तुम्ही ही माहिती पोचवा, म्हणजे त्यांचं व्यसन जाईल, त्यांच्या घरात आनंद पसरेल. जी मंडळी आजारी आहेत त्यांना हे करा की तुम्ही ही क्रिया करा. त्याच्यानंतर जी मी आत्ताच सांगितलं की ज्यांना चान्स घ्यायचा आहे गरोदर पणासाठी किंवा नोकरी मिळावी, लग्न व्हावं, या सगळ्या गोष्टींसाठी आपल्या घरात अशी मुलं आहेत, मुली आहेत, तर त्यांना तुम्ही ही माहिती जरूर पोचवा आणि ही सगळीकडे पोचू देत, एवढंच माझं हे आहे. लाखाची आहे मास्टर्स, अगदी काय सांगू मी, तुम्ही जेव्हा अनुभवाल तेव्हा तुम्हाला
नाही त्या, हा मग तेच मला विचार की आम्ही आधीच्या क्रिया केलेल्या नाहीत तर ह्या करू शकतो का?
काही संबंध नाही, काही संबंध नाही. याचं मूल्यच करू नका मास्टर्स तुम्ही.
बरं, चालेल.
की काय सांगू, म्हणजे परमेश्वर अनंत हस्ताने देतो, ते फक्त तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणारी मी एक मीडियम आहे. बाकी जय श्रीराम. हां.
मी कुंभमेळ्याला जाते त्या पिरियडमध्ये आणि माझं ऑफिस असतं, त्यामुळे मला सकाळची वेळ जमत नाही.
मग जेव्हा हिंदी आपण घेऊ तेव्हा तुम्ही जॉईन व्हा.
चालेल.
हां. आणि दुसरी गोष्ट, मीनाताई यांचं केवढं मोठं ऑपरेशन टळलं. गुरुदादा नाहीये तिथे, सुभेदार ताईंचं पण खूप क्रिटिकल ऑपरेशन होतं, ते टळलं. असे अनेकांचे ऑपरेशन्स आहेत की जे टळलेत.
हा ताई, मी राधिका.
बोला ताई.
हा, मला पण खूप छान वाटलं. मी आता खूप छान आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद.
धन्यवाद सगळ्यांना. सगळ्यांचे अनुभव ऐकून खूप छान वाटलं.